लवकर जर कालवड जर तयार करायची असेल तर गोवत्स बुस्ट ही वापरणं अत्यंत गरजेचं आहे असं म्हणेल मी. मी मिनीनाथ चंद्रकांत भागवत, मुक्काम पोस्ट कुरकुंभ, तालुका दौंड, जिल्हा पुणे. कुरकुंभमध्ये माझा dairy फार्म आहे. तर मी पहिल्यापासून दुसऱ्या कंपनीचं वासरांसाठी गोळीपेंड वापरत होतो. पण आमचे जे दुकान नवीन दुकानदार होते अभिजित सरांनी सांगितलं की आपल्याकडे नवीन गोवत्स बुस्ट म्हणून प्रो प्रॉडक्ट आले, तर त्याचा रिझल्ट चांगला आहे म्हणून ते वापरून बघा. एक महिनाभर आम्ही थोडंसं वापरून बघितलं तर रिझल्ट जरा बरे वाटले म्हणून आम्ही कंटिन्यू केलं. तर आता त्याचा रिझल्ट आम्हाला समोर चांगल्या पद्धतीने दिसतोय. अकरा अकरा महिन्याच्या कालवडी जवळजवळ तीन तीन वेळा माझा येऊन गेल्यात आणि वजन बघितलं तर साधारण तीनशे साठ किलोच्या पण पुढं आहेत आणि ज्या ज्या बारा महिन्याच्या आहेत त्या चारशे प्लस झाल्यात. आता ते आपण समोर बघू शकता की यांचे कालवडी आपण ते गोवसनी त्यामध्ये किती रिझल्ट चांगला मिळाला आहे ते समोर तुमच्या बघायला मिळेल. त्यांची चमक चमक पण चांगली आहे. त्यांचं म्हणजे खाण्याची ही जी आहे थोडक्यात पचन शक्ती पण चांगली आहे आणि त्यांच्यामध्ये वजनामध्ये बी चांगला रिझल्ट आहे आणि हिटवर बरोबर आठव्या नवव्या महिन्यातच हिटवर यायला सुरुवात झाली आणि त्यांच्या शेणामध्ये पोटी बी चांगली पडते. असं केकचा सारखं असं जे पडायला पाहिजे तसं न पडता एकदम गडीवर शेण पडतं. या गोळी पेंटचा चांगला फायदा आहे, त्यामुळं त्याचा रिझल्ट मला तरी चांगला वाटला म्हणून मी आता ते कंटिन्यू तेच वापरतो. हे इतर कंपनीच्या मानाने जर बघितलं तर वासरांसाठी म्हणजे त्यांच्या किमतीच्या मानाने बी चांगलं आहे आणि किमतीच्या मानाने वजन पण चांगलं वाढतं, त्यामुळे हे शेतकऱ्याच्या खिशाला बी परवडणारे आहे आणि वासरांना बी चांगल्या पद्धतीने ते चांगलं हे होणार आहे. त्यामुळं लवकर जर कालवड जर तयार करायची असेल तर गोवत्स बुस्ट ही वापरणं अत्यंत गरजेचं आहे असं म्हणेल मी. कारण इतर दुसऱ्या कंपनीच्या तुलनेत तुम्ही बघितलं तर तुम्ही वापरून बघितल्यावरच तुम्हाला त्याचा रिझल्ट. कारण मला बी पहिल्यांदा तसं वाटत होतं, पण नंतर ज्यावेळेस वापरलं त्यावेळेस मी कंटिन्यू वर्षभर आता त्यांना वापरतो.